सोलापूरकरांचे 24 तास पाण्याचे स्वप्न प्रत्यक्षात उतरणार आहे. पाण्यासाठी तब्बल 882 कोटी राज्य सरकारने मंजूर केले आहेत. त्यासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता, त्यांना आता यश आले आहे. शहरातील पाणीपुरवठा सुधारण्यासाठी महापालिकेने 882 कोटी रुपयांचा प्रस्ताव दिला होता, तो राज्य सरकारने मंजूर केला असून त्यामुळे प्रामुख्याने 22 टाक्या, 66 किलोमीटर मुख्य लाईन आणि 647 किलोमीटर वितरिका टाकण्यात येणार आहेत. यामुळे शहराला रोज नव्हे तर चक्क आता 24 तास पाणीपुरवठा करण्याची क्षमता प्राप्त होणार आहे. शिवाय असमान पाणीपुरवठ्याची समस्या सुटणार आहे. मुंबईत मुख्यमंत्र्यांसमवेत झालेल्या बैठकीत प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली असून तात्काळ 150 कोटी रुपये देखील त्वरित वितरित करण्याची सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. विशेष म्हणजे या सर्व कामाला देवेंद्र कोठे यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता, त्यामुळे आता देवेंद्र कोठे यांचे सर्व स्तरातून आभार व्यक्त करण्यात येत आहे. मिळालेल्या पहिल्या 150 कोटीत पाकणी ते कोंडी आणि जुळे सोलापूर ते सोरेगावपर्यंत 4 आणि 3.5 फुटा व्यासाची नवीन जलवाहिनी टाकली जाणार आहे. त्याशिवाय जुळे सोलापूरला नवीन MBR टाकी बांधण्यात येणार आहे, पंप सुद्धा बसवण्यात येणार आहे. यातील रक्कम शिल्लक राहिली तर शहरातील पाण्याच्या टाक्या बांधल्या जाणार असल्याची माहिती महापालिका प्रशासनाने दिली आहे. हे सर्व झाल्यानंतर सोलापूरला 24 तास पाणीपुरवठा करण्यात येणार असल्याची देखील माहिती मिळाली आहे.